मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या घरी लहान मुले असतील आणि आपण उत्तम त्यांना घडण्यासाठी, त्यांचा विकास करण्यासाठी, त्यांची डेव्हलपमेंट होण्यासाठी आपण खूप आग्रही असाल आणि प्रत्येक पालकाला वाटतं की आपलं मूल हे चांगलं घडावं, ते हुशार व्हावं, त्यांनी चांगल्या सवयी स्वतःमध्ये विकसित कराव्या आणि त्याच पद्धतीने त्यांच्यामध्ये चांगल्या सवयी रुजविण्यासाठी आपणसुद्धा प्रयत्नशील असतो. पण बरेचदा लक्षात येतं की आपल्या घरातील जे मुलं आहेत तर ते इतरांचा रिस्पेक्ट करत नाही, आदर करत नाही. तर मित्रांनो, यासाठी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अवतीभोवतीचं वातावरण आहे किंवा घरचं जे वातावरण आहे तर त्या संदर्भाने मुले समोरील जे काही चालते आहे ते बघत असतात आणि त्याचं ते अनुकरण करत असतात. म्हणून आपल्याला वाटतं की आपली मुलं ही खूप आदरयुक्त किंवा रिस्पेक्टिव्ह असायला पाहिजे आणि पालकांनासुद्धा किंवा पालकांचासुद्धा त्यांनी आदरच करायला पाहिजे, रिस्पेक्ट करायला पाहिजे. यासाठी आपण एक गोष्ट करायला पाहिजे की जेही आई-वडील आहे किंवा मोठी घरातील मंडळी आहे, आजी आजोबा आहे, तर जेव्हाही त्यांना हे दिसतं की घरातील मंडळी, मोठी मंडळी वैयक्तिकरित्या स्वतःहून एकमेकाचा आदर करत आहे आणि आदरयुक्त बोलत आहे, म्हणजेच आपण म्हणतो की मोठ्यांना मान देणे, चांगल्या पद्धतीने त्यांच्याशी संवाद साधणे, त्यांचा आदर करणे, त्यांना अरे कारे या शब्दात न बोलता अहो किंवा तुम्ही, आम्ही अशा पद्धतीने शब्द वापरून जर बोललो तर नक्कीच मुलंसुद्धा ते ऐकतील, ते ग्रहण करतील आणि त्यांना वाटेल की या पद्धतीने बोलल्या जातं किंवा या पद्धतीने केल्या जातं, या पद्धतीने एकमेकाचा आदर हा शब्दांनी केला जातो, कृतीने केला जातो. असं जेव्हाही त्यांना वाटेल तर नक्कीच त्या पद्धतीनेच त्यांच्या मनातसुद्धा विचार येतील की हे असंच असतं, समाजामध्ये असंच बोलल्या जातं. म्हणून ही गोष्ट प्रकर्षाने आपण लक्षात घेतली पाहिजे की मोठ्यांचं आपसातील जे वागणं आहे, वर्तन आहे, तर ते अधिकाधिक रिस्पेक्टिव्ह, आदरयुक्त कसं होईल, तर ते पालकांनी, मोठ्या मंडळींनी खूप चांगल्या पद्धतीने जागरूक राहून समजून घेतलं पाहिजे आणि तसाच प्रयत्न ठेवला पाहिजे. म्हणजे जसं या पद्धतीने आपण लहान मुलांसमोर एक प्रकारचं वातावरण ठेवू किंवा आपलं वर्तन ठेवू तर नक्कीच मुलंसुद्धा त्या पद्धतीने कॅप्चर करतील आणि ते सुद्धा एकमेकाचा आदर करायला लागतील किंवा आपल्याशी सुद्धा आदरयुक्तच बोलतील. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल, अशाच पद्धतीने जीवनाला आपण सजगपणे बघितलं पाहिजे. ही माहिती, ही विचार आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी आणि आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.